स्थानापन्न व्हायचं आहे. श्री नागेशदादा साजेकर व आमचे मित्र श्री दीपकदादा साजेकर, दीपकदादा साजेकर सामाजिक कार्यकर्ते मडाळी, मी आपणास विनंती करतो की आपण स्टेजवरती स्थानापन्न व्हायचं आहे.
मी विनंती करतो, ज्यांचं नेहमीच आम्हाला मोलाचं सहकार्य लाभतंय असे विशालजी तामणे, आपण कुठे असाल त्यांनी व्यासपीठाकडे येण्याची कृपा करायची. विशालजी तामणे,
चारही संघांच्या मागे लाईनमन असल्याची खात्री करून घ्यायची आहे. पंचांना विनंती आहे की चारही सामन्यांच्या खेळाडूंच्या मागे लाईनमन आहेत का एकदा कन्फर्म करून घ्या. मंडळाचे सदस्य निखिल कोंडे व मिलिंद गोळे, आपण दोन्ही मैदानाकडे लक्ष द्यायचं आहे.
ज्यांचं नेहमीच आमच्या ह्या मंडळाला उत्तम असं सहकार्य लाभतंय असे विशालजी तामाणे यांचं इथे यथोचित स्वागत करण्यात येत आहे. मी मिलिंद गोले उर्फ लाला यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं मायाची शाल देऊन त्यांचं इथे यथोचित स्वागत करायचे.
अलंकार, आपणास विनंती आहे की आपण स्टेजकडे यायचं आहे. समालोचक अलंकार.
यानंतर इथे विशेष असे स्वागत होणार आहेत. मॉर्निंग ग्रुपच्या सर्व सभासदांच्या सौभाग्यवती इथे उपस्थित आहेत. तरी मी प्रथम विनंती करतो सौभाग्यवती स्वाती गोले यांना, मी वैशालीताई मप्पर यांना विनंती करतो की त्यांनी सौ स्वातीताई गोले यांचं इथे यथोचित स्वागत करायचे. सौ स्वातीताई गोले यांचे इथे यथोचित स्वागत होत आहे. मायेची शाल देऊन त्यांचं इथे यथोचित स्वागत होत आहे. मी वैशालीताई मप्पर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं इथे स्वागत करायचे.
रायवाडी संघाचा एक प्रतिनिधी यायचा आहे. रायवाडी संघ.
त्याचबरोबर पाली नगर पंचायतीच्या नगरसेविका मान्य सौ प्रतीक्षा पालांडे यांचं सुद्धा ताईंच्या हस्ते स्वागत करण्यात येते. त्याचबरोबर सौभाग्यवती मिनलताई पालांडे यांचं सुद्धा इथे यथोचित स्वागत करण्यात येत आहे. मी वैशालीताईंना विनंती करतो की त्यांनी त्यांचं इथे स्वागत करायचे. मिनलताई पालांडे यांचं स्वागत करतील वैशालीताई. त्याचबरोबर सौभाग्यवती नैनाताई शिंदे यांचं सुद्धा इथे यथोचित स्वागत करण्यात येत आहे. मी वैशालीताई यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करायचे.
त्याचबरोबर माननीय सौ विद्याताई कुडपणे या सुद्धा इथे उपस्थित आहेत. मी ताईंना विनंती करतो की त्यांनी त्यांचं यथोचित स्वागत करायचे. खजिनदार मान्य श्री नंदकिशोर कुडपणे यांच्या सौभाग्यवती सौ विद्याताई कुडपणे यांचं सुद्धा इथे यथोचित स्वागत करण्यात येत आहे. मी वैशालीताईंना विनंती करतो की त्यांनी त्यांचं यथोचित स्वागत करावे.
करतो. आत्ताच या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित झालेले
ज्यांचा आम्हाला नेहमीच मोलाचं सहकार्य लाभतं असे कुंभारशेत गावचे ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच किशोरभाई करिवळे कुठे असतील त्यांनी व्यासपीठाकडे येण्याची कृपा करायची आहे. किशोरभाई खरिवळे.
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ज्यांचं या रायगड जिल्ह्यावर एक बहुमोल असं योगदान आहे, असे व्यक्तिमत्व या ठिकाणी या व्यासपीठावरती उपस्थित झालेले आहेत. आदरणीय वैशालीताई मपारा यांचा आपण यथोचितरित्या मान सन्मान सत्कार या ठिकाणी करणार आहोत. आमच्या सर्व मॉर्निंग ग्रुपच्या महिला सदस्यांच्या माध्यमातून हा सन्मान या ठिकाणी केला जातो. आदरणीय वैशालीताई मपारा आपल्याला विनंती करतो, आपण हा सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा आहे. व्यासपीठासमोर आपण हा सन्मान करतोय. खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून महिलांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने महिलांचं प्रतिनिधित्व करणारं व्यक्तिमत्व आणि त्या व्यक्तिमत्वाचा आपण या ठिकाणी यथोचितरित्या मान सन्मान करतो. आदरणीय वैशालीताई मपारा यांचा आपण जोरदार टाळ्या.
चे नगरसेवक श्री विनायकजी जाधव साहेब यांचं मॉर्निंग ग्रुप सामाजिक व सांस्कृतिक क्रीडा मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. शिवसंग्राम क्रीडांचे सदस्य आपण लाईनमन म्हणून काम पाहायचं आहे. निखिल गोंडे लाईनमन द्या, लाईनमन. दिनेश गोगले, मिलिंद,
आजची कबड्डी स्पर्धा आणि निश्चितच उद्याचा दिवस आमच्या आयोजकांसाठी अधिकचा खास असेल, कारण आमच्या मंडळाचे अध्यक्ष अर्थातच प्रदीप गोळे यांचा वाढदिवस उद्या 21 डिसेंबर रोजी असणार आहे. आज 12 वाजता त्याचं एक भव्य सेलिब्रेशन या ठिकाणी केलं जाईल. लगेच आपण त्यानंतर एक महत्त्वपूर्ण सन्मान करणार आहोत. मॉर्निंग ग्रुपचे सर्व सदस्य आपल्याला विनंती आहे, आपण व्यासपीठासमोर यायचं आहे. आपल्याला एक महत्त्वपूर्ण सन्मान या ठिकाणी घ्यायचा आहे.
दिनेश गोगले लाईनमन म्हणून काम पाहायचं आहे.
मी नारायण गोळे आपल्याला विनंती करतो, या ठिकाणी सुधागड तालुका कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष नितेशजी लहाने हे उपस्थित झालेले आहेत. आपण त्यांचा शुभ सन्मान या ठिकाणी करायचा आहे. नारायणजी गोळे यांच्या शुभ हस्ते आपण सन्मान करतोय.
वरसोई वाशी विरुद्ध चालू असलेला सामना भातसई यांच्यात 5-5 चढाया सुरू आहेत. वरसोई वाशी व भातसई या सामन्यानंतर चालू असलेल्या सामन्यानंतर होणारा सामना बल्लाळेश्वर पाली विरुद्ध कळंबदेवी युवक गडब. आपल्याला शेवटचा पुकार, अंतिम पुकार आहे आपल्याला, याची नोंद घ्या.
नांदगाव गावचे पोलीस पाटील नवनाथ लहाने आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावरती यायचं आहे. तदनंतर आपण या ठिकाणी पुढील सन्मान करत आहोत. या रायगड जिल्ह्यामधील अनेक मैदानाच्या खेळाडूंनी गाजवून सोडली असे आदरणीय KT Shirke sir यांचा आपण या ठिकाणी सन्मान घेतोय. मी विनंती करतो मंगेश पालांडे आपण KT Shirke sir यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. मंगेशभाई पालांडे यांच्या शुभ हस्ते आपण सरांना या ठिकाणी सन्मानित करतोय.
श्री प्रशांत शेठ मैती, मी आपणास विनंती करतो की आपण स्टेजवरती स्थानबद्ध व्हायचं आहे. प्रशांत शेठ मैती. चला, बल्लाळेश्वर पाली विरुद्ध कळंबदेवी गोडप, आपण त्वरित मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
चला मित्रांनो, यानंतर मैदान क्रमांक 2 वरती पुढील होणार सामना असेल जय बजरंग चौंडेश्वरी कडसुरे विरुद्ध श्री गणेश दिवलांग. आपण तयारीत राहायचं आहे. चौंडेश्वरी कडसुरे विरुद्ध श्री गणेश दिवलांग मैदान क्रमांक 2 करिता आपण तयारीत राहायचं आहे.
धन्यवाद. अलंकार मनवी. अलंकार मनवी म्हटलं तर एक उत्कृष्ट समालोचक प्रत्येक कबड्डीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आज जो माझा काय सत्कार झाला ते सूर्योदय क्रीडा मंडळ किंवा जी सांस्कृतिक सामाजिक संस्था आहे, खरोखर तुमचं जे नाव आहे हे आज कबड्डीच्या माध्यमातून अख्ख्या रायगड जिल्ह्याला कळालेलं आहे. आणि कबड्डीच्या मान्यवरांचा सत्कार तुम्ही करताच, परंतु कबड्डीचा सत्कार करताना तुम्ही कुठल्याही खेळाडूला किंवा ज्यांनी कबड्डीमध्ये नाव कमावलं आहे त्यांचं नाव तुम्ही आमच्या या माईकच्याद्वारे पूर्ण प्रेक्षकांना कळवता, त्याबद्दल मी धन्यवाद देतो. 30 वर्ष कबड्डी खेळल्यानंतर रायगडची पंढरी म्हणून कबड्डीला ओळखलं जातं, परंतु सुधागड तालुका हा आपला ज्ञानेश्वरीची कबड्डीची आळंदी आहे असं मला वाटतं. असे दोन शब्द बोलून मी माझे शब्द पूर्ण करतो. धन्यवाद आपण आपलं माझा सत्कार केल्याबद्दल.
धन्यवाद सर. खऱ्या अर्थाने चौंडेश्वरी संघाला ज्याने निश्चितच यशाच्या शिखरापर्यंत पोहोचवलं असे केडी सर आपलं खूप खूप धन्यवाद. आता मात्र मैदान क्रमांक 2 वरती आपण सामना पाहतोय. निश्चितच सुधागड तालुक्याचा एक आगावेगळा फॅनबेस या खेळाडूचा आहे असा जितेश पाटील यावेळेस बघायला मिळतो. बोनसचा बादशाह म्हणून या खेळाडूकडे पाहिलं जातं, परंतु एक आगळी वेगळी दहशत जय बजरंग रोहा संघाची देखील या सुधागड तालुक्यामध्ये आहे. सुधागड तालुक्यामध्ये मागील वर्षीचे शेवटचे 2 सामने आणि शेवटच्या 2 स्पर्धा अंतिम विजेतेपद पटकावणारा लगातारच्या 2 दिवसामध्ये असा हा जय बजरंग रोहा संघ आणि त्याच संघाचा हा डायनामिक पर्सनॅलिटीचा खेळाडू, अर्थातच एक जबरदस्त खेळ ज्याच्याकडे आहे असा हा राज मोरे आपल्याला बघायला मिळतोय. चला मित्रांनो, लाईन अंपायरने निर्णय दिला, आपण ऍक्सेप्ट करा. लाईन अंपायरने निर्णय दिला, आपण ऍक्सेप्ट करा. वायुसुत ओळंगी. चला मित्रांनो, लाईन अंपायरने निर्णय दिला, आपण त्या निर्णयावरती
नाटसूर ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच तथा शेतकरी कामगार पक्षाचे एक धडाडीचे नेतृत्व मान्य श्री महेशजी जाधव इथे उपस्थित आहेत, तरी त्यांनी व्यासपीठाकडे येण्याची कृपा करायची. मान्य श्री महेशजी जाधव. मी
तदनंतर मी आमच्या मंडळाचे सुधीरभाई सावंत आपल्याला विनंती करतो, आपण या ठिकाणी पुढील सन्मान करायचा आहे. तदनंतर आपण पुढील सन्मान या ठिकाणी करतोय ग्रुप ग्रामपंचायत कुंभारशेतचे माजी उपसरपंच तथा शिवरुण प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक समाजोपयोगी कार्यक्रम ज्यांच्या माध्यमातून राबवले जातात असे आदरणीय किशोरभाई खरिवले यांचा आपण या ठिकाणी यथोचित सन्मान करतोय. मी सुधीरभाईंना विनंती करतो, आदरणीय किशोरभाई खरिवले यांचा यथोचित सन्मान करायचा आहे. खऱ्या अर्थाने एक जबरदस्त व्यक्तिमत्व, सामाजिक स्तरावरती अनेक कार्यांमध्ये ज्यांचा एक मोलाचा वाटा असतो असे आदरणीय किशोरभाई यांचा आपण या ठिकाणी सन्मान करतोय. शिवरुण प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक उपक्रम ज्यांच्या माध्यमातून राबवले जातात असे आदरणीय किशोरभाई यांचा आपण या ठिकाणी सन्मान करतोय. धन्यवाद. आपण या ठिकाणी व्यासपीठावर.
तदनंतर आपण पुढील सन्मान या ठिकाणी करतोय. आदरणीय अमितजी दंत यांचा आपण पुढील सन्मान करणार आहोत. मी विनंती करतो नंदकिशोरजी कुडापणे आपण अमितजी दंत यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. एक दंत कलेक्शनचे सर्वे सर्व आदरणीय अमितजी दंत यांचा आपण या ठिकाणी सन्मान करत आहोत. तसेच नांदगावचे मित्रांनो.
चला मित्रांनो, ज्या ज्या संघांना या ठिकाणी पुकार दिले आहेत आपण सज्ज राहायचं आहे. मैदान क्रमांक 1 पहिला पुकार TBM sports Karave विरुद्ध पांडवादेवी रायवाडी. मैदान क्रमांक